नर्मदे हर. आज नर्मदा परिक्रमेमध्ये आपण महेश्वर या ठिकाणी पोहोचलो आहे आणि महेश्वर या ठिकाणी सुंदर असा घाट आहे आणि हा किल्ला आहे बघा. सतराशेमध्ये पुण्यश्लोक महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी हा किल्ला बांधला आहे. महेश्वर सुंदर ठिकाण आहे, तालुक्याचं गाव आहे. हा किल्ला बघा तुम्ही, घाट बघा, सुंदर नर्मदा मैयाचं दर्शन होतं या ठिकाणी. याचा इतिहास पूर्वी या महेश्वर नगरीला महिष्मती असं म्हणायचे, महिष्मती नगरी. खूप पुरातन वास्तू आहे. सतराशेमध्ये बांधला आहे. त्यांचा शासनकाल ज्या वेळेला होतं ही राजधानी होती असं सांगतायत. अहिल्याबाई होळकर यांची राजधानी आणि त्या कार्यकाळामध्ये त्यांनी सतराशेमध्ये बांधला. माता अहिल्याबाईचं कार्य खूप मोठं आहे, हे सगळ्यांना आपल्याला ज्ञात आहे. अहिल्या मातेना जिथे जिथे शिवमंदिर आहेत, घाट आहेत, हे सर्व जे आज आपल्याला सौंदर्य पाहायला मिळतं हे माता अहिल्याबाईची कृपा आहे, त्यांची पुण्याई आहे, त्यामुळंच आपल्याला हे सर्व अनुभवायला मिळतं. महेश्वर नगरीचं पूर्वीचं नाव महिष्मती असं होतं. असं सांगितलं जातं. इथं सहस्रार्जुन नावाचा राजा झाला, त्याचं नाव अर्जुनच होतं. तो दत्तात्रयांचा शिष्य. एक अभंग आहे बघा मराठीमध्ये, दत्तात्रय परंपरा सहस्रार्जुन यदु दुसरा, जनार्दन शिष्य तिसरा. म्हणजे दत्तात्रयांचे तीन शिष्य होते, त्यापैकी एक सहस्रार्जुन होता. महाभारताच्या आणि रामायणाच्या काळामध्ये या नगरीला स महिष्मती असं संबोधलेलं आहे. तर त्यांचं नाव अर्जुनच होतं, पण नंतर त्यांनी काय केलं, दत्तात्रय भगवंताची तपश्चर्या केली आणि दत्तात्रय भगवंताला प्रसन्न करून घेतलं, गुरुमंत्र घेतला आणि मागणी केली, व मला एक हजार हातं पाहिजेत. तेव्हापासून मग त्याचं नाव सहस्रार्जुन असं पडलं. त्यामुळं सहस्रार्जुन असं त्यांना म्हटलं जायचं. हा घाट, नर्मदा मैया आणि हा सुंदर असा किल्ला माता अहिल्याबाईंना बांधलेला. तर त्यावेळेला ह्या ठिकाणाचं नाव महिष्मती असं होतं, महिष्मती नाव होतं. आता आता त्याला माहेश्वर अपभ्रंश होत गेला, अपभ्रंश झाला त्याचा आणि महेश्वर असं नाव पडलं या ठिकाणाला. खूप सुंदर ठिकाण आहे, पर्यटन स्थळ. वर खूप सुंदर मंदिर बांधलेलं आहे अहिल्या मातेनं. जाऊया आपण वर आता. पायऱ्या बघा.
या किल्ल्यावर एक हॉटेल आहे म्हणतात. किल्ल्यावर एक हॉटेल आहे. अप्रतिम नमुना आहे सुंदर कलाकारीचा. पर्यटक पर्यटक भरपूर येत राहतात त्या ठिकाणी.
नीचे आपको मैं उसमें बिठाऊंगा.
बघा, पाच सहा मंदिर आहे तिथं. विठ्ठलनाथाचं आहे, भगवान महेश्वराचं आहे, मंदिरं भरपूर आहेत. इथे एक शिलालेख लावलेला आहे. थोडी भाषा मराठीच आहे पण थोडी वेगळी संस्कृतमधून आहे, आपल्याला काही वाचता येत नाही ती. त्याच्यामध्ये सगळा इतिहास दिलेला आहे बघा.
आहे का?
चला, हे एक विशाल काय मंदिर, दर्शन घेऊ आपण मंदिरातलं. भगवान शंकराचं मंदिर आहे.
नहीं, ये पूरी नदी की परिक्रमा करते हैं. बहुत से लोग अमरकंटक से स्टार्ट करते हैं और कुछ लोग जो है ओंकारेश्वर से
हा, इकडे एक दीपमाळ आणि इकडे एक दीपमाळ आहे. देवी अहिल्याबाई श्रीराम मंदिर, राम मंदिर आहे बघा. या गडावर अहिल्या मातेनं स्थापन केलेलं राम मंदिर आहे. प्रभू रामचंद्र, सीतामाता, लक्ष्मण आहे.
राजवाड़ा.
खूप मोठं मंदिर आहे भगवान शंकराचं. इकडे नर्मदा मैयाचं दर्शन होतं. जाऊया मंदिरात. पूर्वीच्या काळचे कारंजे पण आहेत तिथं बघा. त्यावेळेला त्यातून पाणी येत असेल.
बघा, भगवान शंकराचं शिवालय खूप मोठं मंदिर आहे महाराज, पूर्ण दगडाचं आहे.